जात प्रमाणपत्र जे आम्ही प्रकरण सबमिट करत असतो, त्या अर्जांना सबळ पुरावे जोडलेले असतात, तरीही संबंधित अधिकारी आमची प्रकरणं ही रिजेक्ट करत असतात किंवा क्युरी लावत असतात. 1950 पूर्वीचा पुरावा हा आमच्याकडे मागत असतात. प्रत्यक्षात तो पुरावा आमचा रहिवासाचा असावा लागतो, परंतु ते आम्हाला टोकरे कोळी, महादेव कोळी, मल्हार कोळी असल्याचा पुरावा मागतात. एकूण एकंदर 1956च्या अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये टोकरे कोळी, महादेव कोळी, मल्हार कोळी या जाती, या जमाती नमूद झालेल्या आहेत. त्याआधी कोळी ही मूळ संज्ञा आमची जमात ती होती, परंतु अधिकारी आम्हाला 1950 पूर्वीचा पुरावा मागून आमची प्रकरणं रिजेक्ट करत असतात. तदनंतर ज्या प्रांतांनी आम्हाला ती जात प्रमाणपत्र दिलेली असतात, ती आम्ही वैधता समितीकडे दाखल करत असतो आणि ती समिती आमची प्रकरणं ही अवैध करत असतात. एकूण एकंदर मला असं वाटतं की आदिवासी विभागाच्या माध्यमातून, या समितीच्या माध्यमातून आमच्या या कोळी समाजावर खूप मोठा अन्याय या शासन आणि प्रशासनाच्या माध्यमातून सुरू आहे. कारण या अनुसूचित जात पडताळणी समित्या महाराष्ट्रातल्या या पूर्णतः बेकायदेशीर आहेत असा कोर्टाचा आदेश सुद्धा आहे. परंतु महाराष्ट्र शासनाने फक्त भारतामध्ये महाराष्ट्रातच या अनुसूचित जात पडताळणी समित्या ह्या सुरू ठेवलेल्या आहेत आणि फक्त आणि फक्त आमच्या समाजावर अन्याय करण्यासाठीच हे षडयंत्र आदिवासी विभाग असेल, शासन असेल, प्रशासन असेल, संबंधित अधिकारी असतील, हे आमच्या विरोधात अशाच प्रकारचं षडयंत्र आजपर्यंत राबवत आलेले आहेत. जोपर्यंत हा प्रश्न निकाली लागणार नाही, मुख्यमंत्री साहेब आमच्याशी त्या बाबतीत सविस्तर सकारात्मक चर्चा करणार नाहीत, तोपर्यंत आमचं जे आपण बघत असाल राज्यव्यापी महाआंदोलन महाराष्ट्रभर अशाच प्रकारे हे सुरू राहणार आहे.